हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की आता श्रावण महिना अगदा अगदी काही दिवसच राहिलेला आहे. तर हा श्रावण महिना संपण्या अगोदर आपल्याला हे एक अतिशय महत्त्वाचं फूल आपल्याला जर कुठे दिसलं, मिळालं तर ते आपल्याला आवर्जून आणायचं आहे आणि त्याचा एक उपाय आपल्याला करायचा आहे. तर त्याविषयीची माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. कृपया व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, श्रावण महिन्यामध्ये भाविक भक्त सर्वच मोठ्या श्रद्धेने, आशेने देवाधिदेव महादेवांची मोठ्या भक्तिभावाने पूजा, प्रार्थना, सेवा करत असतो. कारण माता पार्वतीने या श्रावण महिन्यामध्ये अतिशय कठोर तपश्चर्या करून आणि व्रत करूनच देवाधिदेव महादेवांना पतीच्या स्वरूपामध्ये प्राप्त करून घेतले होते आणि त्यामुळेच हा श्रावण महिना खूप शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. कारण असंही म्हटलं जातं की श्रावण महिन्यामध्ये सासरी येत असतात आणि यामुळे अनेक भाविक भक्त महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी तसेच आपल्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा आहे, मनोकामना आहे तर त्या पूर्ण होण्यासाठी अनेक प्रकारचे व्रत वैकल्य, उपाय, सेवा या श्रावण महिन्यामध्ये आपण करत असतो आणि केल्या जातात. तसेच देवाधिदेव महादेवांना प्रसन्न करून घेत असतात. तर म्हणूनच मी तुम्हाला आजच्या या नवीन व्हिडिओमधून एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर आणि खरं तर आपण याला सेवाच म्हणावी, कारण अतिशय छान सेवा आहे ही. तर आपल्याला श्रावण महिना संपण्या अगोदर जर कुठे हे एक फूल जर दिसलं, कुठे जर मिळालं, आता हे फूल सहसा हे आपल्याला मिळत नाही, तर ते आपल्याला अजिबात सोडायचं नाही, आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे. आणि इथे एक सांगेन, आपल्याला कोणालाही न विचारता हे फूल कोणाच्या दारून आपल्याला तोडून आणायचं नाही, त्यांना विचारपूस करूनच आपल्याला हे फूल आपल्या घरी आणायचं आहे. कारण हे एक फूल आपलं आयुष्य बदलू शकतं. हे फूल आपल्या मनातील प्रत्येक ज्या काही इच्छा आकांक्षा आहे तर त्या पूर्ण करून आयुष्याचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. फक्त मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय करा. ज्यांची श्रद्धा आहे त्यांनीच उपाय करा.
ज्यांची श्रद्धा नाही देवांवरती किंवा विश्वास नाही त्यांनी उपाय करू नका, सेवा करू नका आणि कृपया कमेंट करू नका की याने असं होईल का तसं होईल का. तुम्ही फक्त मनापासून अगदी श्रद्धेने हा उपाय करा, तुम्हाला नक्कीच महादेव काही ना काही फूल नाही फुलाची पकडी तरी प्राप्त करून देतीलच, असा माझा तरी स्वतःचा अनुभव आहे. कारण गरिबी, दुःख, दारिद्र्य हे आपल्याला कधी कधीच भोगावं लागणार नाही, असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो आपल्याला फक्त या श्रावण महिन्यामध्येच करायचा आहे. श्रावण महिना संपण्या अगोदरच करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही सोमवारी किंवा इतर कोणत्याही दिवशी केला तरीही चालेल, कारण आता हे फूल आपल्याला सोमवारीच मिळेल असंही शक्य नाही, कारण ते फूल आपल्याला अगदी तुरळीतच मिळतं. तुमच्या वेळेनुसार हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. तो म्हणजे जेव्हा तुम्हाला हे फूल भेटलं, मिळालं तेव्हा तुम्ही उपाय करू शकता. आणि जर तुम्हाला जर मिळतच असेल तर शक्यतो हा उपाय तुम्ही सोमवारी करण्याचा प्रयत्न करा, जर मिळालं तर. याचा अनुभव तुम्हाला देवाधिदेव महादेव अगदी काहीच दिवसामध्ये प्राप्त करून देईल, कारण की सोमवार सोमवार हा देव महादेवांना समर्पित दिवस आहे आणि जर आपण या श्रावणी सोमवारी हा उपाय केला तर त्याची फलप्राप्ती तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. आणि जर तुम्हाला या दिवशी काही अडचण असेल तर तुम्ही अगदी श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी आवर्जून हा उपाय नक्की करा. तर आपण हा उपाय कशासाठी करावा, तर आपल्या मनामध्ये जर कित्येक दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती जर पूर्ण होत नसेल त्यासाठीही तुम्ही हा उपाय किंवा सेवा करू शकता. किंवा तुमच्या कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल आणि त्या खूप कष्ट मेहनत करूनही जर पूर्ण होत नसेल तर तुम्ही त्यासाठी देखील हा उपाय करू शकता. कारण आपण कष्ट मेहनत तर सर्वच जण करत असतो, पण त्या कष्टाला, मेहनतीला किंवा आपल्या नशिबाला साथ मिळावी म्हणून आणि आपली जी काही मनातील इच्छा आकांक्षा आहे ती पूर्ण व्हावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर म्हणूनच आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये वर्षातून एकदाच फुलणारं हे फूल म्हणजे ब्रह्मकमळाचं फूल आहे. आता हे फूल बाराही महिने कधी फुलत नाही, तर हे फूल फक्त तर आता जसे हे आपली फुलं बाराही महिने बाराही काळ येतात झाडांना, तसं हे ब्रह्मकमळाचं फूल नेहमी येत नाही. एक तर हे फक्त ऑगस्ट सप्टेंबर या दोन तीन महिन्यामध्येच, शक्यतो दोन महिन्यामध्येच फुलतात, पण आपल्याला हा उपाय श्रावण महिन्यामध्येच करायचा आहे. तर आपल्याला हे फूल कुठे जर मिळालं तर सोडायचं नाही. हे फूल म्हणजेच ब्रह्मकमळाचं फूल आहे. तर कुठे जर तुम्हाला हे फूल दिसलं अजिबात सोडायचं नाही. हे फूल आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे किंवा कुठे जर तुम्हाला आता विकत मिळत असेल आता फुल भंडारमध्ये तर ते देखील तुम्ही आणू शकता. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये कमळाच्या फुलाला अतिशय महत्त्व आहे. तसंही सर्व देवी देवतांना कमळाचं फूल हे अतिशय प्रिय फूल आहे. हे खूप शुभ देखील मानल्या जातं. आता कमळाच्या फुलामध्येही वेगवेगळी फुले आहेत, पण सर्वात चमत्कारी फूल म्हणजे ब्रह्मकमळाचं फूल. हे फूल वर्षातून एकदाच उमलली जातात आणि फक्त हे अवघ्या तीन ते चार तासापर्यंतच एक, एकदम असं टवटवीत ताजं फ्रेश राहतं. त्यानंतर ते असं कोमेजून जातं. त्याचबरोबर असंही म्हटलं जातं की ज्याला हे फूल उमलताना दिसलं तर त्याचं सौभाग्य हे वाढत जातं आणि ज्या घरामध्ये ब्रह्मकमळाचं फूल उमलल्या जातं तिथे साक्षात भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मी वास करत असते. तसेच ब्रह्मकमळाला ब्रह्मदेवाचं रूप मानलं जातं आणि जेव्हा हे फूल उमलतं तेव्हा या फुलामध्ये भगवान श्रीहरी विष्णुदेवांची प्रतिमा आपल्याला दिसत असते असं देखील सांगण्यात आलेलं आहे. तुम्ही आवर्जून बघा, त्याचं निरीक्षण करा. त्या फुलामध्ये तुम्हाला तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णुदेवांची मूर्ती जशी झोपलेली असते फोटोमध्ये, जसे स्वामी आपले झोपलेले असतात भगवान विष्णुदेव, तसंच अगदी ते फूल तुम्ही जवळून निरखून बघा, तुम्हाला ती प्रतिमा त्यामध्ये दिसेल. आणि असं देखील सांगण्यात आलेलं आहे की देवाधिदेव महादेवांनी ब्रह्मकमळाचे पाने शिंपडून गणपतीला जिवंत केले होते आणि तसंही महादेवांना कमळाचं फूल, पांढऱ्या रंगाची फुलं अतिशय खूप प्रिय फुलं आहेत ही. ज्या घरामध्ये हे ब्रह्मकमळ लावल्या जातं, त्याची निगा राखल्या जाते, तिथे हे फूल आणि जिथे हे फूल उमल उमलतं तिथे कशाचीच उणीव कमतरता त्या घरामध्ये भासत नाही. कायम त्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदत राहते, कारण त्या फुलामध्ये माता साक्षात माता लक्ष्मी वास करत करत असते आणि या फुलामधूनच अमृताचे थेंबही आपल्याला पडताना दिस दिसतात. तुम्ही बघा, यामुळे आपल्याला घरामध्ये नेहमी सकारात्मक वातावरण जाणवतं. त्यामुळे आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर उपाय कशा पद्धतीने करायचा ते आता बघू. जेव्हा कधी हे फूल तुम्हाला मिळेल तेव्हा ते फूल घरी आणल्यानंतर आपल्याला एक तांब्याचा लोटा भरून घ्यायचा आहे, तांब्या भरून घ्यायचा आहे. आपण स्वच्छ पाण्याने तो भरून घ्यायचा. त्यामध्ये आता तुमच्याकडे जर गुलाबजल असेल तर थोडं एक चमचाभर गुलाबजल टाका, गंगाजल असेल तर गंगाजल टाका. आता मला एक कमेंट आली होती, एक दोन नाही बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या. तर लोटा कलश म्हणजे जो आपण पाणी भरून देवाला अर्पण करतो तो लोटा, त्याला कलश म्हणतात ताईंनो. तर त्यामुळे आपल्याला त्या कलशामध्ये, त्या लोट्यामध्ये आपल्याला हे गंगाजल गुलाबजल टाकायचं आहे. त्या लोट्यामधील त्या लोट्यामध्येच आपल्याला हे जे ब्रह्मकमळाचं फूल आहे तर ते फूल आपल्याला अलगद ठेवायचं आहे. त्यानंतर ते फूल लोट्यामधून आपल्याला बाहेर काढायचं आहे आणि आपल्या हातामध्ये घ्यायचं आणि आपल्या सगळ्या घरामध्ये अगदी कानानं कोपऱ्यामध्ये आपल्याला ते घेऊन फिरायचं आहे. आणि त्यामधलं जे पाण्याचे थेंब आहे तर ते आपल्या सर्व घरामध्ये पडू द्यायचे आहे आणि जोपर्यंत पडेल तोपर्यंत पडू द्यायचे. आणि नंतर त्या फुलावरतीच आपल्याला कलशातलं पाणी थोडं टाकून आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. पाणी शिंपडत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे, कारण हा मंत्र शिव महापुराणातील षडाक्षर मंत्र आहे. जसा स्वामींचा श्री स्वामी समर्थ मंत्र आहे तसा शिव महापुराणातील हा षडाक्षर मंत्र आहे श्री शिवाय नमस्तुभ्यम. आणि ज्यांना हा मंत्र बोलायला कठीण जात असेल त्यांनी नमः शिवाय ओम किंवा ओम नमः शिवाय म्हटला तरीही चालेल. आता हे पाणी घरामध्ये शिंपडून झाल्यावरती काय करायचं? आता आपल्याला जवळपास कुठे जर महादेवाचं मंदिर असेल तर तिथे आपल्याला पूजेसाठी, महादेवांच्या पूजेसाठी जे सामान लागतं ते ताट सोबत आपल्याला न्यायचं आहे. तुपाचा दिवा लावायचा आहे. मंदिरामध्ये गेल्यावरती आपल्याला हा दिवा धूप प्रज्वलित करून घ्यायचा. सर्वात प्रथम आपल्याला ते लोट्यातील पाणी आपल्याला शिवलिंगावरती ओम नमः शिवाय म्हणत किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणत ते पाणी अगदी हळूवार अर्पण करायचं. त्यानंतर महादेवाला हे जे ब्रह्मकमळाचं फूल आहे तर ते फूल आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आणि महादेवांची पूजा करताना नेहमी आपलं तोंड हे उत्तरेकडे असावं याची काळजी आवर्जून घ्यावी, म्हणजे पाठ आपली दक्षिणेला आली पाहिजे. आणि आपण जेव्हा हे फूल अर्पण करणार आहोत तर तेव्हा हे जे देठ आहे तर ते आपल्याला अशोक सुंदरीकडे करायचं आहे, म्हणजे जिथून खाली पाणी वाहतं तिकडे आपल्याला हे फूल ठेवायचं आहे आणि इकडे आपल्याला ते महा ब्रह्मकमळाचं फूल शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बाकीची पूजा महादेवांची करू शकता किंवा तुमच्या मनातील आता ही आपलं अर्पण करून झाल्यावरती आपल्याला शिवलिंगाला दोन्हीही हात लावून आपल्या मनातील तुमची जी कोणती इच्छा असेल, मुलांच्या बाबतीत असेल, तुमची पैशांच्या बाबतीत असेल किंवा तुमची आर्थिक जी कोणती अडचण असेल, ती अडचण तुम्हाला शिवलिंगाला हात लावून सांगायची आहे आणि अगदी कळकळीने सांगायची, प्रार्थना करायची. त्यानंतर तीन वेळा टाळी वाजवायची, बमबम बोले बोलायचा. बमबम बोलेचा अर्थ मी एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेन तुम्हाला त्याचा अर्थ काय होतो, तर महादेवांचंच हे आहे ते. आता आजचा व्हिडिओ खूप मोठा होत आहे त्यामुळे सांगणार नाही, आता जरूर समोरच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करेन. तर असा मंत्र म्हणून तुम्हाला पूर्ण अगदी मनापासून श्रद्धेने पूजा करून घ्यायची. मात्र उपाय करायला जाताना महादेवाला एरवी देखील अनवाणी पावलाने शक्यतो जावं, किमान पंचवीस पावलं तरी आपण अनवाणी पावलाने महादेवांच्या पूजेसाठी जावं. तुम्हाला नक्कीच काही दिवसामध्ये या पूजेचा, या सेवेचा अनुभव येईल. मला तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंट जरा व्यवस्थित करत जावा. ज्यांचा विश्वास नाही त्यांनी उपाय नाही केला किंवा व्हिडिओ नाही बघितला तरीही चालेल. ज्यांची खरोखर देवांवरती श्रद्धा आहे त्यांनीच उपाय आवर्जून करा आणि सेवेचा, भक्तीचा अवश्य लाभ घ्यावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा. परत भेटूया नवीन व्हिडिओ सोबत, नवीन माहिती सोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी.